बारामतीत जरी मोदी यांनी सभा घेतली तरी आम्हाला कोणताही फरक पडणार नाही, उलट आमचे उमेदवार जास्त मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास शरद पवार यांनी व्यक्त केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांनी हडपसर येथे सभा घेतली. यावेळी अमोल कोल्हे, दिलीप वळसे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मध्यंतरी नरेंद्र मोदी यांनी बारामतीमध्ये येऊन या काका पुतण्यांना सत्तेवरून खाली खेचा असे आवाहन केले, परंतु त्यावेळच्या निवडणुकीत सत्तर ते पन्नास लाखांनी निवडून येणारे अजित पवार लाखांच्या मताधिक्याने निवडून आले. त्यामुळे मोदी जरी बारामतीत आले तरी आम्हाला फरक पडणार नसल्याचे पवार यांनी सांगितले. दरम्यान या देशात भाजप सरकार हे अराजकता माजवणारे सरकार असून यापुढे या देशात निवडणुका होणार की नाही असे बोलले जाते, पण या लोकशाही देशात असे होणार नसून त्यास प्रत्युत्तर देण्यास आम्ही सक्षम आहोत असं पवार यांनी सांगितलं.
सगळे मागे एकदा आले एका निवडणुकीच्या वेळेला अजितच्या, आणि त्या निवडणुकीमध्ये बारामतीच्या लोकांना सांगितलं या चुलता पुतण्याला या निवडणुकीत पराभूत करा. तर अजित नेहमी ऐंशी नव्वद हजारच्या फरकाने निवडून येतो. मोदींनी भाषण केल्यानंतर त्याचं मार्जिन एक लाखाच्या पुढे गेलं, त्यामुळे ती येतात ह्याची मला काही चिंता नाही. म्हणजे गंमत अशी आहे की जे या चुलता पुतण्याला घालवा म्हणतात, त्याच्यानंतर एकदा आले आणि आले तर आले आणि त्यांनी सांगितलं या देशाची शेती कुणी सुधारली असेल तर शरदरावांनी सुधारली. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तिथंच सांगितलं की या सगळ्या गोष्टीच्या संबंधी, शेतीसंबंधी मला काही माहिती हवी असेल तर मी तासन तास त्यांच्यावर वस्तू समजून घेतलं आणि त्यांचं बोट धरून मी या सगळ्या क्षेत्रात आलेलो. म्हणजे काय बोलायचं, काल एक आज एक, आता उद्या दहा तारखेला काय, ही एक गोष्ट आपण त्याचा उपयोग पडेल. निवडणुकीच्या नंतर काही उपयोग नाही, कारण ते काही राहत नाहीत. आता आता देशाचा मूळ परिवर्तनाचा आहे, बदलाचा आहे.